DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ बस डेपो येथील वाहनतळामध्ये पार्किंगसाठी एका खासगी एजन्सीला ठेका देण्यात आलाय, परंतु या एजन्सीकडून ठरवून दिलेल्या जागेच्या पलीकडे अतिरिक्त जागेचा वापर सुरू आहे. या जागेचे प्रवाशांकडून पार्किंगचे पैसे वसूल करण्यात येत आहे आणि ठराविक जागेचे एसटी महामंडळाला भाडे देऊन अतिरिक्त जागेचा मलिदा लुटण्याचं काम या एजन्सीकडून होत आहे. यामुळे एसटी महामंडळाचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. तसेच यवतमाळ आगार परिसरात स्वच्छतेची स्थिती अत्यंत बिकट असून साफसफाई न होता देखील सफाई ठेकेदाराकडून बेधडक बिलं काढले जात असल्याचा गंभीर आरोप होतोय. परिणामी पार्किंग परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून नागरिक आणि प्रवासी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. यातील सर्वात गंभीर बाब म्हणजे आगार व्यवस्थापक आणि वाहतूक निरीक्षक हे जाणून बुजून डोळेझाक करत असल्याची चर्चा रंगली आहे. या ठेकेदाराशी आर्थिक हितसंबंध जोपासले जात असल्याचा संशय जनतेतून व्यक्त होत असून विभाग नियंत्रक आणि सुरक्षा अधिकारी देखील बघ्याची भूमिका घेत असल्याने प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन व्यवस्थापन संचालक आणि उपव्यवस्थापक संचालक यांनी तात्काळ चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी अशी मागणी जनतेतून जोर धरू लागली आहे. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.